नमस्कार मित्र हो, हे आहे रयत शिक्षण संस्थेचे हनुमान विद्यालय निढळ. आदरणीय कर्मवीर अण्णांच्या आदर्शातून शिक्षण आणि संस्कार यांच्या संगम असलेल्या रयत शिक्षण संस्थेची ही शाखा. शाळेचा परिसर स्वच्छ, हिरवागार आणि शिस्तबद्ध असाच आहे. विद्यार्थ्यांमध्ये देशभक्ती, शिस्त, परिश्रम आणि सहकार्य यांसारखे गुण विकसित करण्यावरती शाळेचा भर आहे. हे विद्यालय केवळ शिक्षणाचं केंद्र नसून ते गावच्या प्रगतीचं आणि संस्कारांचं प्रतीक आहे. या शाळा माऊलीचं रूपच आता पलटून गेलं आहे. हाचा कायापालट झाला आहे. याचं योगदान जातं ते या शाळेचा माजी विद्यार्थी, या निढळगावचा सुपुत्र आणि माजी प्रशासकीय अधिकारी आणि सध्याचे रयत शिक्षण संस्थेचे चेअरमन माननीय श्री चंद्रकांत दळवी साहेब यांना.
नमस्ते. आज रयत शिक्षण संस्थेच्या हनुमान विद्यालय निढळ ही जी जिल्ह्यामध्ये नव्हे तर महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध अशी शाळा आहे. तर या शाळेमध्ये आपण आता आत्ता आहोत आणि या शाळेमध्ये एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णव सालच्या बॅचचा माजी विद्यार्थी मेळावा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. योगायोग चांगला आहे. या ठिकाणी या शाळेला भेट देण्यासाठी डिस्कळ गावच्या दोन भगिनी की ज्यांनी ज्यांनी क्लास वनची पोस्ट त्यांनी अचीव केलेली आहे. Indian Statistical Service I S S मध्ये या दोन्ही मुली आहेत, एकाच घरातल्या मुली क्लास वन अधिकारी झालेल्या आहेत. निश्चितपणे अभिमानास्पद गोष्ट. पहिल्यांदा तुमचं अभिनंदन आणि असंच याच्या पुढे देखील यश तुम्ही मिळवत राहो ही सदिच्छा व्यक्त करतो सर्वांच्या वतीनं. पुन्हा एकदा यांचं टाळ्या वाजवून आपण अभिनंदन करूया. तर दीपाली आणि रुपाली ताई, कसं वाटतं आज हे सांगायचं, आपण इथं आला आपण आला?
नाही, खूप छान वाटतंय. म्हणजे तिथं आपलं रूट सुरू होतं, म्हणजे शाळेला भेट देणे ही खूप भाग्याची गोष्ट आहे ना. आज तिथे शाळेला भेट द्यायला मिळाली हे आमचं भाग्यच म्हणायचं. छान वाटतं. खरं तर आत्ता सरांना, दळवी सरांनाच भेटायला आम्ही आलो होतो आणि इथे येता म्हणलं की त्यांनी जी शाळा सुरू केली त्या शाळेमध्ये जाऊन बघावं तरी नक्की काय आहे आणि कशी आहे शाळा. अशी म्हणजे ठरवलं नव्हतं की आधी शाळेला भेट द्यायची आणि आज समजलं की इथे मेळावा सुरू आहे. चांगलं वाटलं, चांगल्या प्रसंगी एका शाळेला भेट दिली आम्ही. आणि कसं आहे, जसं तुम्ही तुमच्या इंट्रोडक्शनमध्ये पहिल्यांदा बोलला होता की शिक्षकांच्या मुली किंवा अ, हे होतात ते बरंच वाटतं. पण शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या मुली जेव्हा क्लास वन ऑफिसर होतात आणि ते ह्याच्या ह्याच्यामध्ये जेव्हा वडिलांचा म्हणजे वडिलांसाठी आपण एक प्राऊड मोमेंट आपण अ, एक अ, हे करू शकतो ना, ते खरंच खूप भाग्याची गोष्ट आहे.
ओके
कारण कुठं आज कुठेतरी आमच्या नावावरून माझ्या वडिलांना ओळखलं जाते आणि असं आत्ता असं वाटते की नाही, खरंच आपण आयुष्यामध्ये काहीतरी चीज केलेलं आहे आणि सा- आपलं आयुष्य सार्थकी लागलेलं आहे.
ओके ओके. निश्चितपणे तुम्ही प्राथमिक शाळेमध्ये शिक्षण घेतलं, पुन्हा कोल्हापूरच्या इकडे शाळेमध्ये होता.
<laughs>
या निढळ गावचा अभिमान म्हणजे सध्या रयत शिक्षण संस्थेचे चेअरमन म्हणून कार्यरत आहेत, याच गावचे सुपुत्र आहेत. आणि आपली शाळा, शाळा म्हटल्यानंतर एक वेगळी अटॅचमेंट असते. ही आवडते मज मनापासून ही शाळा जशी लावी त्याला सानुल्या बाळा, आपले पाय आपोआप इकडे शाळेकडे आले. एकोणीसशे पंच्याण्णव सा शहाण्णव सालचे तुम्ही तुम्हाला असं वाटलं अरे शाळेत जावं, त्या जुन्या आठवणींना उजाळा द्यावा, कोणाचं काय चाललंय हे बघावं, एकमेकांच्या सुखदुःखामध्ये आपण जेवढं जास्तीत जास्त शेअर आपल्याला करता येईल तेवढं आपण करावं, या भावनेनं आपण इथं आला. आणि तुम्ही इथं आला, तुम्हालाही असं वाटतं की या शाळेतले देखील मुलं जे आहेत, साहेब जसे क्लास वन अधिकारी होते तसेच क्लास वन अधिकारी या शाळेतून निर्माण व्हावेत अशी प्रत्येकाची भावना असते. तर आपण पंच्याण्णव शहाण्णव सालचे जे माजी विद्यार्थी त्यांच्या आपण थोडेसे भावना आपण ऐकून घेऊया. कसं वाटलं तुम्हाला इथं आल्यानंतर?
छान वाटतं.
भारी वाटलं ना? शाळेतल्या काय आठवणी सांगाल तुम्ही? भारी आठवणी असतात. म्हणजे ही शाळा आत्ता जशी आहे ना तशी नव्हती पहिली, बरोबर?
हां.
त्या आठवणी, ते सर आणि आत्ताची शाळा काय सांगाल याच्याबद्दल तुम्ही?
खूप फरक आहे त्यामध्ये शाळेमध्ये.
हा,
म्हणजे एवढं म्हणजे हे हे नव्हतं. अ, इमारत पण जरा लहान होती.
म्हणजे भौतिक सुविधा प्रचंड झाल्यात, प्रचंड.
हां, प्रचंड झाले.
हा हा,
सुविधा बहुत आणि सर लोक पण चांगले शिकवतात शाळेमध्ये. त्यामुळं आणि अ, शाळेत म्हणजे मुलं पण अशी सरांना हे झालेले आहेत.
अच्छा. एक आदरयुक्त भीती होती सर्वांच्या मनामध्ये.
हां, हां.
तुम कोणत्या शिक्षकांची आठवण सांगाल तुम्ही? कोणते शिक्षक आठवतात तुम्हाला? बोला ताई.
आम्हाला आमचे स सन्मुख सर.
अच्छा,
हां, ते आमचे म्हणजे एक एक चांगले आदर्श शिक्षक होते. इंग्लिश शिकवायचे आणि पी टी वगैरे शिकवायचे. नंतर आमचे जे सांस्कृतिक कार्यक्रम वगैरे असे ते अरेंजमेंट करायचे. प्रत्येक गोष्टीचं म्हणजे सर्व आम्हाला छानपैकी हे करायचे ते.
ओके. हा ताई बोला तुम्ही. भारी वाटते ना आज?
हो.
हा बोला सर.
बोल.
म्हणजे काय शाळेतल्या काय आठवणी सांगाल तुम्ही?
अ, ह्या शाळेतल्या आठवणी अशा आहे की आमची अ, पहिल्यापासून म्हणजे आम्ही तर ह्या गावचेच असल्यामुळे या गावची अ, शाळा जी आमच्यासाठी एक अभिमानास्पद आहे की लोक अशी अ, बाहेरून व्हिजिट द्यायला येतात, तर आम्हाला म्हणजे एकदम ऊर असं म्हणजे एकदम अ, अभि अभिमान आमचा खूप म्हणजे गगनाला भिडेल असं ह्या आनंद हे होतो.
अच्छा, म्हणजे अभिमानानं सांगतोय अरे ही माझी शाळा आहे.
हां, तर असे आल्यानंतर आम्हाला पण बरं वाटतं आणि आम्ही हा जे आमचं स्नेहसंमेलन आहे ते आम्ही जर दोन वर्षांनी या एक वर्षांनी आम्ही करतच राहतो, कारण की आमच्या पण काही अडचणी असतात, तर त्या आम्ही एकमेकाला शेअर करतो.
शाळा आहे.
आणि यातून आम्हाला पण खूप काही शिकायला पण भेटतं आणि खूप काही हे पण पुढे जाऊन त्याचा उपयोग पण हो केला जातो.
बरोबर आहे. निश्चितपणे. हा,
वर्षातून असा एक दिवस असतो की त्या दिवशी म्हणजे आपल्या ज्या वीस आमची एकोणीसशे पंच्याण्णवची बॅच म्हणजे जवळजवळ आता तीस वर्ष झाले. तर तीस वर्षानंतर असे एका ठिकाणी एवढी मुलं एकत्र येत नाहीत. त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सगळेजण भेटतो आणि सगळ्यांना चांगलं वाटतं आणि परत पुढच्या वर्षी आपण पुन्हा भेटू या आशेवरती परत आम्ही जातो, पुन्हा वर्ष एक राहतो व्यवस्थित आणि परत येतो भेटायला.
म्हणजे आता काही सोशल मीडिया एवढा फास्ट आहे आता की सोशल मीडियाच्या माध्यमातून एकमेकांशी कनेक्ट
हा,
ही शाळेतली झाडं जे आहेत ना
राहतो आपण.
आणि
सर्व आम्ही लावलेले.
अरे ही दाखव रे जरा.
आणि
हा हा,
आम्ही लावलेले आहेत हे शाळेत.
एकोणीसशे
हे ग्राउंड पण आम्ही तयार केलेलं आहे.
होय का?
म्हणजे आता डेव्हलप झालंय, पण पहिलं आम्ही सर्व हे पूर्ण काय रे आपण
शेजारी एक वडा आहे, त्या वड्यातून पाणी आणायचो.
हा विहिरीतून पाणी आणून आम्ही साखळी पद्धतीने
आपण विहिरीतून पाणी
म्हणजे
तो हँडपंपवरून पाणी आणून आम्ही सगळी झाडं
दगड टाकायचं त्यात
म्हणजे खूप
लावली.
आम्हाला आम्हाला आहे ना प्लॉट वाटून दिलेले.
साऱ्या आठवण.
पीटीचा क्लास असायचा ना त्या टायमाला आम्हाला ते पाणी भरायचं
अच्छा.
झाडातलं गवत काढायचं, पाणी घालायचं, हे काम होतं आमचं.
काम असायचं. आळ्या ते आळी तयार करून झाडं
आणि हे जे ग्राउंड दिसतं
झाडे वाटून
लावायची.
ना, असं
दिलेली.
हा
लेवल नव्हते, पूर्ण असं खडकाळ होतं, दगड होते, असे दगड फोडून हे करून लेवल करून आणि हाताने, तेव्हा जेसीबी वगैरे काय नव्हते, आम्ही हो
हा, म्हणजे सगळ्या आठवणी या शाळेतल्या ना.
हा, आमचे सर आदराने सांगायचे, पाटील सर तुमच्या मुलांना दाखवाल तुम्ही ही झाडं घ्या आम्ही लावलेत म्हणून.
सर्वांनी आम्ही हे करून
मग तुम्ही इथं आल्यानंतर निश्चितपणे सांग.
दाखवतो आम्ही मुलांना.
हा
आणि आमचा कार्यक्रम झाल्यानंतर आम्ही सर्व फेरफटका मारून आलो परिसरात,
हा,
हा
एकदम मस्त हिरवळ असं, म्हणजे शाळेच्या बाजूने असा एवढा परिसर असण्याची कोणती शाळा नाही या एरियामध्ये, तर असा निसर्गरम्य परिसर.
हा हा हा.
ड्रोन वरून दृश्य जर तुम्ही बघितलं असेल युट्यूब वरती.
अच्छा. ही शाळा आहे ना एवढी व्हायरल झालेली आहे ना, शाळेत तुम्ही पेंटिंग जर बघितली ना, प्रत्येक पेंटिंग मधून काहीतरी वेगळं घेण्यासारखं आहे.
हो, हे काम आता दोन वर्षात झालेलं आहे, हे पूर्वी दोन वर्षापूर्वी साहेबांनी
म्हणजे शाळेचा अभिमान, गावाचा अभिमान आहे ना.
ही सर सोमकर सरांनीच
दळवी साहेब आहेत आता.
आणि आतमधील
पेंटिंग पण केली
हा
प्रत्येक प्रत्येक क्लासरूम हे डिजिटल झालेले आहे, डिजिटल क्लासरूम आहे, बेंच सर्व नवीन एकदम.
हा, आताच हो, ती पण त्यांनीच केली.
त्यांना आतमध्ये एखादा क्लास तुम्ही बघा,
हो.
हा हा.
तुम्हाला असा क्लास कुठं महाराष्ट्रात मिळणार नाही बघा.
जशी चांगली आठवण सांगितली तुम्ही, ग्राउंड तयार केले तुम्ही, तशी एखादी सरांनी पनिशमेंट केलेली आहे किंवा असं असं काय?
आम्हाला एक थोरात सर म्हणून होते, थोरात सर म्हणून होते, ते मराठी शिकवायचे.
हा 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 हा.
त्यांचं एक असायचं की वर्षातून म्हणजे सहा महिन्यातून सात परिच्छेद पाठ करायचे आणि सात कविता पाठ करायचे.
अच्छा. आणि आज देखील परिच्छेद काय कविता पाठ आहे तुमची?
हो, त्यातले दोन तीन त्या त्या परिच्छेदमध्ये असा उल्लेख होता, सात वाजून गेले तरी मावळत्या सूर्याची किरणे, म्हणजे एवढंच थोडंफार आठवतं मला पण.
आहे, पाठ आहे, बघूया आपण ते. हा हा हा.
आणि ते जर
सुरुवात झाली आठवायला तर त्यांना आठवतंय सगळं, आता एक कडवं आठवतंय.
आणि ते जर पाठ नसेल ना तर थोरात सर आम्हाला अंगठे धरायला लावायचे आणि जाताना तो एक दगड किंवा छडी पाठीवर ठेवायची, पडले की ती खूप हाणायची.
हा.
ही आठवण खूप आहे
अच्छा. या पनिशमेंट आत्ताच्या मुलांना नाही येत आणि त्याच्यामुळे तुम्ही चांगले घडलाय ना.
आत्ताच्या मुलांना.
हा, तर त्या कोणत्या ओळी आहेत?
आम्हाला अलंकार, अतिशयोक्ती अलंकार मराठीला थोरात सर होते आणि ते खूप असे म्हणजे कडक होते.
हा हा
कडक होते.
तर अतिशयोक्ती अलंकार एक पाठ आहे माझा त्यातला.
तो सगळ्यांचाच पाठ आहे.
हा, बोला ना. सगळ्यांनी म्हणा, सगळ्यांनी म्हणा, चला सगळ्यांनी.
दमडीचं तेल ना
त्या
म्हणतील हा पाठीमागे म्हणतील हा हा
दमडीचं तेल आणलं, आत्याबाईचं नाणं झालं, मामांजींची शेंडी झाली, भाऊजींची दाढी झाली, उरलं तेल झाकून ठेवलं, लांडोरीचा पाय लागला, वेशीपर्यंत ओघळ गेला, त्यात उंट कोण निघाला.
सगळ्यांनी म्हण.